केंद्राच्या विलंब शुल्क विरोधात जिल्ह्यातील रिक्षा व्यवसाय बंद ठेवत रिक्षा चालकांचं ठिय्या आंदोलन सुरू. केंद्र सरकारकडून रिक्षा आणि टॅक्सी वाहनांना लागू करण्यात आलेल्या विलंब शुल्क विरोधात SANGLI मध्ये रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक मालक संघटनेकडून बेमुदत संप करण्यात आला आहे. मध्यरात्रीपासून SANGLI शहरासह जिल्ह्यातील रिक्षा चालकांनी रिक्षा व्यवसाय बंद ठेवत SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. जिल्ह्यातील दीड महिन्यांपासून रिक्षा आणि टॅक्सी व्हॅन मालक यामध्ये सहभागी झालेले असून केंद्र सरकारकडे जाचक विलंब शुल्क रद्द करण्याची मागणी करण्यात येत आहे. मात्र तरी देखील सरकारकडून दखल घेण्यात येत नसल्याचा आरोप करत आंदोलन पुकारण्यात आलं आहे. जिल्ह्यातील जवळपास साडेआठ हजार रिक्षा आणि टॅक्सी व्हॅन चालक यामध्ये सहभागी झाले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील आणि ते अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा यावेळी रिक्षा संघटनांकडून देण्यात आला आहे.
केंद्र शासनाने रिक्षा चालकावर जो पन्नास रुपयाचा दंड आकारलेला आहे तो फार अन्यायकारक आहे. रिक्षा चालकाची किंमत चा रिक्षाची किंमत चा चाळीस हजार आणि ऐंशी हजार दंड अशी दंडाची आकारणी करायला आहे. त्या दंडाच्या आकारणीमुळे रिक्षा चालक भिकायला लागला आहे. यासाठी आम्ही संपूर्ण जिल्हा बंद केला आहे. ज्या जिल्हा बंदमध्ये अठरा संघटना सामील आहेत आणि संपूर्ण श श जिल्ह्यातील टॅक्सी, व्हॅन आणि रिक्षा ह्या सगळ्या बंद आहेत. याच्या पुढच्या काळात जर हे थांबलं नाही आणि जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन उभं करणार आहोत आणि या अन्यायकारक ह्याचा आम्ही विरोध करत आहोत. नेमकी मागणी अशी आहे की पन्नास रुपये दंड हा माफ झालाच पाहिजे कसल्याही परिस्थितीत आमचा, त्याशिवाय आम्ही ती आंदोलन मागे घेणार नाही अशी आमची मागणी आहे. आणि तशी कायद्यामध्ये तरतूद आहे आणि कायद्यामध्ये हा विषय बसत नाही. त्याची वर्गवारी केली पाहिजे, वर्गवारी केली नाही आणि वर्ग नाही का डायरेक्ट लावले. एखादं लक्झरीवाला दोन लाख मिळतोय, ट्रान्सपोर्टवाले दीड लाख मिळतात, टेम्पोवाले पन्नास हजार मिळतात आणि रिक्षावाला पाच हजार मिळतोय. असं असताना संपूर्ण वेगळ्यांना वेगवेगळं देण्यापेक्षा त्यांनी डायरेक्ट सगळ्यांना सरसकट लागू केला आहे आणि रिक्षा यात बसत नाही कॅटेगरीमध्ये, तर ते रिक्षाचं त्यातनं वगळावं आणि पन्नास रुपये हा दंड माफ करावा अशी आमची मागणी आहे.
केंद्र सरकारच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार रिक्षा, टॅक्सी, व्हॅन जे काही परवानधारक वाहनं आहेत या वाहनांना प्रतिदिन पन्नास रुपये पासिंगकरता विलंब शुल्क आकारला जात आहे. या विलंब शुल्काच्या विरोधात आम्ही गेले दीड महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं, वेगवेगळी ठिकाणी निवेदनं शासन प्रशासन यांना देत आलो आहोत, परंतु शासनाला आमच्या या प्रश्नाची काही गांभीर्य असताना दिसत नाही. म्हणून आम्ही काल रात्रीपासून काल रात्री बारा वाजल्यापासून रिक्षा, टॅक्सी, व्हॅन या सर्व वाहनांचा जिल्हा बंद पुकारलेला आहे. या संपामध्ये जवळपास साडेआठ हजार ते नऊ हजार रिक्षा आणि टॅक्सी व्हॅन एवढी वाहनं यात सहभाग घेतलेले आहेत आणि आम्ही आज आता अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे बेमुदत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं जागा सोडणार नाही अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे. या संपामध्ये आणि या आंदोलनामध्ये जवळपास जिल्ह्यातल्या अठरा संघटना सहभागी आहेत. या अठरा संघटनेची मिळून ताकद आहे. जर आम्हाला या ठिय्या आंदोलनात जर न्याय मिळाला नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्रता वाढवण्यात येईल आंदोलनाची, एवढी आम्ही शासनाला इशारा देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.